अंबरनाथच्या लिचडे and Infra Project Private Limited आणि टेक्नोज रिसर्च लॅब यांच्या माध्यमातून सामाजिक उपक्रम राबवण्यात आला. या कंपनीच्या माध्यमातून फॉरेस्ट नाका इथल्या जिल्हा परिषदेतल्या शाळेतील विद्यार्थ्यांना शालेय साहित्याचं वाटप करण्यात आलं. कंपनीचे संचालक अमित लिचडे आणि कल्याणी लिचडे यांच्या संकल्पनेतून कंपनीच्या CSR फंडातून हा उपक्रम राबवण्यात आला. जुलै रोजी फॉरेस्ट नाका, सर्वोदय नगर, चिखलोली आणि अंबरनाथच्या विविध परिसरात कंपनीच्या माध्यमातून डस्टबिन वाटप करण्यात आलं. तर जिल्हा परिषदेतल्या शाळेतील 25हून अधिक विद्यार्थ्यांना शालेय साहित्याचं वाटप करण्यात आलं. यावेळी युवा सेनेचे शैलेश भोईर, समीर मगर, अनिल तेलंगे, कंपनी मॅनेजमेंटचे विशाल कांबळे, सतीश वाकचौडे, स्नेहल पाचनेकर यांच्यासह कर्मचारी आणि शाळेतले शिक्षक उपस्थित होते.
CSR activity through आम्ही आमच्या कंपनीकडं लिचडे and Daughters Infra Project Private Limited आणि टेक्नॉलॉजी रिसर्च लॅब ह्या दोन्ही कंपनीकडनं आम्ही एक पहिली सुरुवात आहे आमच्याकडनं. आम्ही प्रॉफिटच्या काही शेअर एक सोशल रिस्पॉन्सिबिलिटी म्हणून आम्ही सगळ्यांना डिस्ट्रीब्यूट करूया. त्यामध्ये बऱ्याचशा ॲक्टिव्हिटी आम्ही कॅरी ऑन केल्या आहेत. एक जे डस्टबिन वगैरे आम्ही देतो, त्याचं कारण हे आहे की स्वच्छता असावी आणि जे गरजू मुलांना काही पुस्तकं आणि बाकीच्या गोष्टी करता येईल. शाळेची कंडिशन बघून मला असं वाटलं की आपण आता एक पेंटिंगचं काम आम्ही करून देणार. आमच्याकडनं एक पुढच्या मंथमध्ये आम्ही यांना पावसानंतर पेंटिंगचं काम करून देऊ. प्रत्येक वर्षी काही ना काही आमच्याकडनं एक मदत नेहमी असेल आणि आमचा हा इनिशिएटिव्ह आहे आणि आम्ही हा स्टार्ट यावर्षीपासून केला आहे. हा प्रत्येक वर्षी कंटिन्यू असेल.
सर्वप्रथम मी लिचडे अँड Daughters Infra Project Private Limited या कंपनीचे ओनर आणि जी ही सगळी टीम आहे, मॅनेजमेंट टीम, या सर्वांचा मी आभार व्यक्त करतो की जे आमच्या एरियामध्ये म्हणजे सुरुवात त्यांनी फॉरेस्ट नाक्यापासून केलं आहे. त्याच्या फॉरेस्ट नाक्यात एकदम खूप अशी गरीब घराण्यातली मुलं शिकतात, त्या ज्यांना कपडेसुद्धा मिळत नाही. आज या कंपनीने त्या मुलांसाठी वह्या, पुस्तकं, पेन्सिल वगैरे जे पण काही जी मदत केलेली आहे, आम्ही स्थानिक इथले समाजसेवक आणि इथले रहिवासी म्हणून आम्ही त्यांचं पूर्णपणे आभार व्यक्त करतो आणि त्यांच्याकडनं अपेक्षा करतो की भविष्यात देखील जी काही होईल त्याप्रमाणे त्यांनी आमच्या मुलांना अशी मदत करत राहावी. या कंपनीमार्फत एक पाऊल स्वच्छतेकडे या धोरणानुसार आज त्यांनी आपला सर्वोदयनगर चिखलोली परिसर असेल, शिवमंदिर असेल, आपलं भोईर गार्डन असेल, तसेच विठ्ठल रुक्माई मंदिर असेल, म्हणजे ज्या ज्या ठिकाणी आवश्यक आहेत अशा ठिकाणी त्यांनी त्यांच्या कंपनीमार्फत जे डस्टबिन उपलब्ध करून दिलेले आहेत. खरोखर त्यांचा हा उपक्रम हा वाखाणण्याजोगा आहे. त्याबद्दल देखील मी त्यांचे पुन्हा एकदा आभार व्यक्त करतो.
काही नाही, ही जी मदत त्यांनी दिलेली आहे मुलांना, ती नक्कीच मुलांच्या मुलांना अभ्यास करण्यासाठी प्रवृत्त करणारे आहे. आमच्या मुलं अभ्यासामध्ये खूप छान आहेत, पण त्यांना असं साहित्य त्यांचे पालक गरीब असल्यामुळे प्रत्येक वेळी घेऊन देऊ शकत नाही. तर ही जी मदत त्यांनी दिली, ही मदत आमच्या मुलांसाठी खूप मोलाची आहे आणि अशीच मदत त्यांनी करत राहावी, जेणेकरून आमची मुलं छान शिक्षणामध्ये आवडीने शिक्षण घेऊ शकतील आणि पुढे शिक्षणात पुढे जाऊ शकतील.